अकरा जुलै दोन हजार सहा संध्याकाळची वेळ. मुंबईची लोकल ट्रेन, जी या शहराचं हृदय समजली जाते, नेहमीप्रमाणे गजबजलेली होती. पण त्या दिवशी काहीतरी भयंकर घडणार होतं, ज्यामुळे संपूर्ण देश हादरला. अवघ्या अकरा मिनिटात सात साखळी बॉम्बस्फोट झाले आणि दोनशे नऊ निष्पाप नागरिकांचा जीव गेला. आठशे सत्तावीस हून अधिक लोक जखमी झाले. ही घटना मुंबईच्या इतिहासातल्या सर्वात काळ्याशार दिवसांपैकी एक ठरली. अश्रू, रक्त आणि काळजी यांनी भरलेला तो दिवस आजही कित्येकांच्या जखमा ताज्या करतोय. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबई लोकल ट्रेनमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांच्या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने आज महत्त्वाचा निकाल दिलाय. एकोणीस वर्षानंतर या बहुचर्चित हल्ल्यातील अकरा दोषींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आता काय आहे हे नेमकं प्रकरण, सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय Time Maharashtra. अकरा जुलै दोन हजार सहा मुंबईचा एक सामान्य दिवस. लोकल ट्रेन नेहमीप्रमाणे भरलेल्या होत्या. लाखो मुंबईकर त्यांच्या कामावरून परतत होते. पण संध्याकाळी सहा चोवीस ते सहा पस्तीस या अवघ्या अकरा मिनिटांमध्ये सात साखळी बॉम्बस्फोटांनी मुंबई हादरली. पश्चिम रेल्वेच्या सात लोकल गाड्यांमध्ये स्फोट झाले आणि क्षणात मृत्यूचं तांडव घडलं. दोनशे नऊ निष्पाप लोक जागीच ठार झाले आणि आठशे सत्तावीस हून अधिक जण गंभीर जखमीही झाले. लोकल ट्रेन ही मुंबईची लाईफलाईन आहे आणि त्याच ट्रेनमधून मृतदेहांचे ढीग बाहेर येत होते. आता हे दृश्य पाहून संपूर्ण देश सुन्न झाला. या स्फोटानंतर देशभरात दहशतीचं वातावरण होतं. प्रत्येक जण विचार करत होता की हे कोण करतंय आणि का. पोलिसांनी आणि सुरक्षा यंत्रणांनी धडक तपास सुरू केला. अवघ्या काही दिवसात काही मुस्लिम तरुणांना अटकही झाली. त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आले की त्यांनी लष्कर ए तोयबा आणि Student Islamic Movement of India म्हणजेच एस I am I सारख्या संघटनांशी संगनमत करून हे बॉम्बस्फोट घडवून आणलेत. तपास यंत्रणांनी पत्रकार परिषदांमधून मोठे मोठे दावे केले. मुंबई बॉम्बस्फोट उघडकीस आले, मुख्य सूत्रधार सापडले, पण खरंच सत्य सापडलं होतं का? तपास यंत्रणेने महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजे मकोका आणि बेकायदेशीर क्रियाकलाप प्रतिबंध कायदा म्हणजे यू ए पी ए अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. नोव्हेंबर दोन हजार सहा मध्ये आरोपपत्र दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये ट्रायल कोर्टाने बारा आरोपींना दोषी ठरवलं. यांपैकी पाच जणांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली तर सात जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती, ज्यांची आता निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. त्यांचा ना खरा पुरावा ना ठोस साक्षी, पण तरीही त्यांनी समाजाकडून दहशतवादी ही ओळख स्वीकारावी लागली. त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, नोकऱ्या गेल्या आणि समाजातून कायमचं वेगळं केलं गेलं. आणि अखेर दोन हजार पंचवीस मध्ये कोर्टाने या अकरांपैकी सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलं. कोर्टाने स्पष्ट केले की या आरोपींविरुद्ध कोणताही ठोस पुरावा नव्हता. तपास यंत्रणांनी केवळ संशयाच्या आधारावर ही कारवाई केली होती. कोर्टाच्या या निर्णयामुळे आरोपींच्या कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला, पण त्यांच्या हरवलेल्या आयुष्याचं काय?
त्यांच्या एकोणीस वर्षाच्या तुरुंगवासाचं, मानसिक छळाचं आणि समाजाकडून झालेल्या अपमानाची भरपाई कोण देणार? आता या संपूर्ण प्रकरणावरून अनेक गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. जर हे सर्व आरोपी निर्दोष होते तर खरे गुन्हेगार कुठे आहेत? त्यांच्यावर कारवाई का झाली नाही? मुंबईत दोनशे नऊ लोकांचा बळी घेणाऱ्या या भयानक साखळी बॉम्बस्फोटाचा खरा सूत्रधार कोण आणि का अजूनही तो मोकाट फिरतोय? ही केवळ न्यायालयीन चूक नाहीये, तर ही एक सामाजिक आणि व्यवस्थात्मक चूक आहे. यामध्ये संपूर्ण यंत्रणाची, राजकारणाची आणि न्याय प्रक्रियेची जबाबदारी आहे. निर्दोष लोकांचा गुन्हेगार ठरवणं, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणं आणि अखेर एकोणीस वर्षानंतर तुम्ही निर्दोष आहात असं सांगणं हे फारच अमानुष आहे. आज आपल्याला विचार करावा लागेल की अशा प्रकरणांमध्ये केवळ दहशतवाद शब्द वापरून संपूर्ण समाजाचं लक्ष चुकवलं जातंय का? खऱ्या गुन्हेगारांपर्यंत पोहोचणं खरंच यंत्रणांचं उद्दिष्ट असतं का, की केवळ दबावाखाली काहीतरी दाखवणं हेच अंतिम सत्य मानलं जातं? आता या प्रकरणामुळे न्याय व्यवस्थेवरचा विश्वास डळमळीत झालाय. समाजातल्या एका विशिष्ट वर्गाविषयी सतत संशय बाळगला जातोय आणि हेच तर दहशतवाद्यांचं खरं यश असतं, समाजात फूट पाडणं. आपल्याला या गोष्टीवर उघडपणे बोलावं लागेल. या देशात प्रत्येक नागरिकाला समान न्याय मिळायला हवा, पण तो कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही जातीचा असो, चुकीच्या व्यक्तींना अडकवणं, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणं आणि मग शांतपणे माफी मागणं हे एका लोकशाहीसाठी लाजिरवाणं आहे. दोन हजार नऊ मृतांच्या नातेवाईकांना न्याय मिळाला नाहीये आणि अकरा आरोपींना मिळालेला न्याय हेही अपूर्ण आहे. ही फक्त केस संपली आहे, पण प्रश्न संपलेले नाहीयेत. आता या घटनेवर आपण सर्वांनी विचार करायला हवा आणि भविष्यात पुन्हा असं काही होऊ नये यासाठी सजग राहायलाच हवं. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर ही बातमी नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच विषयांवर चर्चा ठेवण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.